नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवर येत्या 15 सप्टेंबरपासून चेतन वडनेरे, कृतिका देव आणि आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. आधी या मालिकेत चेतन वडनेरे याच्यासोबत सायली संजीव झळकणार होती, कारण स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात चेतन आणि सायली या दोघांनी एकत्र हजेरी लावली होती. त्यामुळेच या दोघांची नवीन मालिका येणार अशा चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे ही मालिका कधी येणार याची प्रतीक्षा देखील प्रेक्षकांना होती. मात्र काही दिवसापूर्वीच लपंडाव मालिकेचा प्रोमो स्टार प्रवाहाने शेअर केला. या प्रोमोमध्ये चेतन वडनेरेसह रुपाली भोसले आणि कृतिका देव म्हणून प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाले. त्यामुळे सायली संजीवचं नक्की काय झालं याबद्दल स्वतः चेतन वडनेरे याने सांगितलं आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवर गणेशोत्सवानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये या नवीन मालिकेतील कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. यामध्येच या नव्या मालिकेतील कलाकार चेतन वडनेरे आणि कृतिका देव यांनी लोकमत फिल्मीला मुलाखत दिली. या मुलाखतीत सायली संजीव या मालिकेत का नाही असा प्रश्न चेतनला विचारण्यात आला. त्यावर चेतन म्हणाला की, खरं तर मी आणि सायली ज्या मालिकेत काम करणार होतो ती मालिका ही नाहीये, ती वेगळी मालिका होती. आता ती हिंदीमध्ये आली. हिंदीत मालिका आली तर ती लगेच मराठीमध्ये करता येत नाही, कारण ती चॅनलची हे काही कारणं असतात. हे सगळं बोलण्यावर खरं तर मी अधिकृत माणूस नाही, पण चॅनलकडून ती मालिका थोडी पुढे ढकलण्यात आली आहे आणि याच रांगेत हा दुसरा कार्यक्रम होता. त्यामुळे या दुसऱ्या कार्यक्रमात मी भाग घेतला आणि या मालिकेची कास्टिंग ही थोडीशी वेगळी आहे, म्हणून या मालिकेत कृतिकाची एंट्री झाली. पण तो प्रोजेक्ट वेगळा होता, हा प्रोजेक्ट पूर्णपणे वेगळा आहे. दरम्यान चेतनने सांगितलेली सायली संजीवची ती मालिका आता कधी येणार, सायली संजीवच्या बरोबर आता दुसरं कोण असणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लपंडाव या मालिकेत सायली आणि चेतनला तुम्हाला एकत्र पाहायला आवडलं असतं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.